माननीय अध्यक्ष महोदय, माननीय वरुण देसाईजींनी जो प्रश्न मांडला आहे यामध्ये बोरीवली येथील खादी ग्रामोद्योग असोसिएशन उर्फ कोरा केंद्र या खाजगी ट्रस्टला हा भूखंड दिला आहे. आणि अध्यक्ष महोदय, हा 1947 ते 53 या काळामध्ये तेव्हा 39 एकर 22 गुंठे जागा 13,375 रुपयामध्ये त्यावेळी दिली आहे. अध्यक्ष महोदय, 2019च्या नवीन धोरणाप्रमाणे वर्ग 2ची वर्ग 1 करण्याचं आपण त्या ठिकाणी धोरण घेतलं आणि बाजारभावाच्या 50% मूल्य घेऊन आपण कुठलाही शासकीय भूखंड क्लास 2 क्लास 1 करू शकतो. खरं तर याची आपण कारवाई केली आहे आणि जे माननीय त्या ठिकाणी काहीतरी गैरसमज झाला माननीय सदस्याचा, जैन समाजाचे महामुनी नयन पद्मसागरजी महाराज आणि ही जी ट्रस्ट आहे या ठिकाणी हॉस्पिटल बांधताय, मोठं त्या ठिकाणी मेडिटेशन सेंटर बांधताय. एक जवळपास 550-600 कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट या बोरिवलीमध्ये ते समाजाकरता करताय आणि मोठ्या प्रमाणावर सामाजिक सेवेचं कार्य या ठिकाणी होते आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, संपूर्ण नियमाने कुठेही नियमाच्या बाहेर न जाता आणि कुठलाही जे त्या काळात जो शर्तभंग झाला होता तो शर्तभंग पूर्ण त्या ठिकाणी त्याची कारवाई करून माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार पुन्हा त्या ठिकाणी माननीय तत्कालीन महसूल मंत्र्यांनी सुनावणी घेऊन या प्रकरणामध्ये हा भूखंड आपण 50% बाजारभावाचं मूल्य घेऊन या ट्रस्टला दिला आहे. आणि ही ट्रस्ट खऱ्या अर्थाने मुंबईकरता वरदान असलेलं बोरिवलीमध्ये अत्यंत चांगलं सेंटर त्या ठिकाणी तयार करतं आहे. त्यामुळं मला असं वाटतं माननीय सदस्यांना माझी विनंती आहे की या ट्रस्टला हे जे कार्य या मुंबईकरता होणार आहे, बोरिवलीकरता होणार आहे आणि त्यामुळं यातनं त्या भागातलं प्रचंड मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये एक समाजाचा शेवटच्या कल्याणाचं व्यक्तीचं कार्य होणार आहे.